नमस्कार. आज आपण एका खूप इंटरेस्टिंग विषयावर बोलणार आहोत, चक्र. आपल्याकडे चक्रांचे गूढ, शरीर, मन आणि आत्म्याचा प्रवास यावर आधारित काही माहिती आहे. तर आज आपलं उद्दिष्ट आहे की या ऊर्जा केंद्रांना म्हणजे चक्रांना समजून घ्यायचं. आजच्या काळात त्यांचं काय महत्त्व आहे हे पण बघूया. चला तर मग खोलवर जाऊया यात.
नमस्कार. हो, अगदी बरोबर. चक्रप्रणाली अम, ती खरं तर मानवी अनुभवाचा एक नकाशाच आहे असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे आपल्या अगदी बेसिक गरजांपासून ते थेट आपल्या आध्यात्मिक कनेक्शनपर्यंत सगळं यात येतं. आणि हे प्राचीन ज्ञान आजच्या काळातही तितकंच महत्त्वाचं आहे. त्याचा उपयोग कसा करायचा यावर बोलूया.
सुरुवात करूया मग मुलाधार चक्रापासून. हे अगदी पहिलं चक्र पाठीच्या कण्याच्या तळाशी असतं, रंग लाल आणि पृथ्वी तत्व, बरोबर?
हो, पृथ्वी तत्व. याचा मुख्य उद्देश आहे आपल्याला स्थिरता, सुरक्षा देणं. आपलं अस्तित्व आणि आपलं पृथ्वीशी जे नातं आहे त्याचा हा पाया आहे. याचा बीजमंत्र आहे लम.
आणि अ, हे संतुलित असणं महत्वाचं असणार मग?
नक्कीच. हे संतुलित असेल तर सुरक्षित आणि स्थिर वाटतं, म्हणजे पाया पक्का असल्यासारखं. पण जर असंतुलित झालं तर मग भीती वाटते, चिंता वाटते. आणि गंमत म्हणजे इथेच ती कुंडलिनी शक्ती जी सुप्तावस्थेत असते ती इथेच असते असं मानलं जातं. आपले संस्कार म्हणजे जुन्या आठवणी, सवयी त्याही इथे साठलेल्या असतात.
अच्छा, म्हणजे खूप खोलवर आहे. साध्या गोष्टी पण मदत करतात म्हणतात याला संतुलित ठेवायला, जसं अनवाणी चालणं वगैरे.
हो हो, निसर्गाशी जोडलेल्या गोष्टी जसं अनवाणी चालणं, मातीशी संपर्क येणं याने मदत होते.
ओके, आता पुढचं घेऊया मणिपूर चक्र. हे आहे पोटाच्या वरच्या भागात. रंग पिवळा आणि तत्व अग्नी. याला रत्नांचे शहर असंही म्हणतात ना?
हो, सिटी ऑफ ज्युल्स. र हा याचा बीजमंत्र. हे आपल्या इच्छाशक्तीचं केंद्र आहे. ऊर्जा, आत्मविश्वास, काहीतरी करून दाखवण्याची ताकद इथून येते. याला जठराग्नीशी पण जोडतात, अग्नितत्व आहे ना.
म्हणजे फक्त अन्न पचवणारा अग्नी नाही.
नाही, फक्त अन्न नाही, तर आपले अनुभव, आपल्या भावना पचवण्याची क्षमतासुद्धा. हे संतुलित असेल तर आत्मविश्वास असतो, आपण निर्णय घेऊ शकतो. पण जर असंतुलित असेल तर न्यूनगंड येऊ शकतो किंवा कधीकधी उगाच आक्रमकता वाढते. इथे स्वतःच्या शक्तीचा योग्य वापर करणं महत्त्वाचं आहे, अहंकाराला वाढू न देता.
हे खूप महत्वाचं आहे. आता तिसरं चक्र अनाहत. हे तर खूपच खास वाटतं. छातीच्या मध्यभागी, हिरवा रंग आणि तत्व वायू.
हो, अनाहत. याचा बीजमंत्र यम.
याला अनाहत नाद असं म्हणतात, म्हणजे कुठल्याही आघाताशिवाय निर्माण होणारा ध्वनी. हा एक सूक्ष्म नाद आहे.
हे प्रेम, करुणा, सहानुभूती याचं केंद्र आहे.
आणि म्हणतात की हे खालच्या तीन आणि वरच्या तीन चक्रांमधला पूल आहे.
अगदी बरोबर. शारीरिक आणि भावनिक गरजा खालची चक्र आणि आध्यात्मिक किंवा बौद्धिक जाणीव वरची चक्र यांना जोडणारा हा सेतू आहे. हे संतुलित असेल तर व्यक्तीमध्ये निरपेक्ष प्रेम, सहानुभूती, क्षमाशीलता हे गुण वाढतात. आणि जर असंतुलन असेल तर एकटेपणा वाटू शकतो, नातेसंबंधात अडचणी येऊ शकतात. इथे आपण शिकतो की आपल्यातील जी असुरक्षितता आहे तीच आपली ताकद कशी बनू शकते. वैश्विक प्रेमाचा अनुभव घेताना येतो.
वा, आता एकदम वरचं चक्र घेऊया, सहस्रार चक्र. हे अगदी डोक्याच्या टाळूवर, रंग जांभळा, पांढरा किंवा सोनेरी, आणि हे तत्वांच्या पलीकडचं आहे, बरोबर?
हो, सहस्रार म्हणजे हजार पाकळ्यांचं कमळ. हे तत्वांच्या पलीकडे आहे. याचा बीजमंत्र खरं तर मौन आहे, कारण हे शब्दांपलीकडचं आहे. हे आहे अंतिम ज्ञानाचं, परमात्माशी एकरूपतेचं प्रतीक. अहंकाराच्या पलीकडे जाण्याची अवस्था आहे ही.
म्हणजे आध्यात्मिक जोडणी आणि परमचेतना.
हो, जेव्हा हे चक्र पूर्णपणे जागृत होतं तेव्हा व्यक्तीला असीम शांती, आनंद आणि सर्व जीवसृष्टीशी एकरूपतेचा अनुभव येतो. असंतुलित असल्यास आध्यात्मिक पातळीवर कुठेतरी डिस्कनेक्शन वाटू शकतं, गोंधारल्यासारखं वाटू शकतं. हे आपल्याला आठवण करून देतं की आपण फक्त हे शरीर किंवा विचार नाही, तर आपण त्या पलीकडचं शुद्ध चैतन्य आहोत.
तर आपण हा प्रवास पाहिला, मुलाधारच्या एकदम बेसिक गरजांपासून ते सहस्रारच्या त्या वैश्विक चेतनेपर्यंत. ही चक्रप्रणाली आजच्या धावपळीच्या जीवनात स्वतःला समजून घेण्यासाठी आणि संतुलन साधण्यासाठी खरंच किती उपयोगी ठरू शकते.
नक्कीच. या ऊर्जा केंद्रांची माहिती आपल्याला आपल्या भावना, आपले नातेसंबंध, आपलं आरोग्य, आपल्या जीवनाचा उद्देश या सगळ्या गोष्टी समजून घ्यायला मदत करते. हा एक प्रकारे आपल्या आतला प्रवास करण्यासाठी, स्वतःला शोधण्यासाठी एक गाईड मॅप आहे असं म्हणू शकतो.
आजच्या या चर्चेतून खरंच खूप काही नवीन दृष्टी मिळाली असं वाटतंय.
हम्म. या माहितीच्या आधारे एक विचार येतो मनात. जर आपण जाणीवपूर्वक आपल्या भावना आणि शारीरिक संवेदनांना या चक्रांच्या जागांशी जोडून पाहण्याचा प्रयत्न केला, तर आपल्या रोजच्या अनुभवांमध्ये काय सूक्ष्म बदल जाणवू शकतील? म्हणजे मुलाधाराच्या त्या स्थिर पृथ्वी तत्वापासून ते सहस्राराच्या त्या अमर्याद आकाशापर्यंतचा हा प्रवास समजून घेतल्यावर जीवनात येणाऱ्या अडचणींकडे किंवा आनंदाकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन कसा बदलू शकेल? काय वाटतं, या ज्ञानाचा वापर करून आपण स्वतःमध्ये अजून संतुलन आणू शकतो का?